लोकसभा निवडणुकीचा नामांकन दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्र निवडणुकीसाठी डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी आज नामांकन अर्ज दाखल केलाय यावेळी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक नेते माजी मंत्री माजी आमदार माजी खासदार यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते यांच्यासह अनेक पदाधिकारी त्याचबरोबर कार्यकर्ते उपस्थित होते गेल्या पंचवीस वर्षानंतर भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्र निवडणुकीत पहिल्यांदा ई व्ही एम मशीनवर पंज निवडणूक चिन्ह पाहायला मिळत असल्यानं ही निवडणूक अधिक चुरशीची झाली असून भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत असली तरी प्रत्यक्षात या मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत पाहायला मिळत असून महाविकास आघाडीच्या वतीनं आज शक्ती प्रदर्शन करून काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर पडोळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय इंडिया उमेदवार म्हणून आज प्रशांत पडोळे यांचं आम्ही नामांकन या ठिकाणी जाहीर केले दाखल केलेलं आहे आणि यामध्ये आप पार्टी असेल कम्युनिस्ट असेल शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल असे अनेक संघटना ज्या इंडिया मध्ये आहेत त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट आ, या उमेदवाराला आहे पंजा या चिन्हावर ही निवडणूक भंडारा गोंदिया लोकसभेत होऊ घातलेली आहे जवळपास सव्वीस वर्षानंतर पंजा हे चिन्ह या ठिकाणी आता पुन्हा आलेला आहे आणि भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या जनतेची पसंती सुद्धा पंजाब चिन्ह आहे त्यामुळे आता या सगळ्या अलायन्स आणि अलायन्सची ताकद आणि जनतेचा आशीर्वाद यामुळे आमचे उमेदवार प्रशांत पडोळे हे बहुमतानं निवडून येतील अशा पद्धतीचं वातावरण आपण आजच पहिल्या दिवशीच कारण की गम जमली तर गवण जमते असं एक मन आमच्या भागात ती परिस्थिती आज आहे आणि चांगल्या मताने उमेदवार प्रशांत पडोळे निवडून काय अजेंडा आहे निवडणुकीचा नेमका अजेंटा मी दिलेला आहे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी आणि राहुल गांधीजींनी आणि राहुल गांधीजींनी ज्या पद्धतीनं देशामध्ये दे हजारो किलोमीटर यात्रा करून या देशातल्या महिलांची भूमिका असेल तरुणांची भूमिका असेल शेतकऱ्यांची भूमिका असेल हातावर कमवणाऱ्या खाणाऱ्यांची भूमिका असेल कामगारांची असेल का या सगळ्या जाणून घेऊन ज्या जा पंचवीस गॅरंटी दिलेल्या आहेत ज्या गॅरंटी घेऊन आम्ही लोकांच्या समोर जाणार आहोत ज्या जुल्लेबाजांनी गेल्या दहा वर्षामध्ये गॅरंटी तर पूर्ण केलीच नाही गॅरंटी शब्दाला कायमा लावण्याचं काम केलं ला। त्या जुमलेबाजांना आम्ही जनतेच्या समोर त्यांचं वास्तव उघड करू आणि आज संविधान आणि लोकशाहीला ज्या पद्धतीनं संपवण्याचं काम गेल्या दहा वर्षात झालेलं आहे ही सगळी भूमिका जनतेसमोर मांडू आणि भाजपला आता त्यांच्या जुल्लेबाजीवर मतदान करू नये आणि भाजप वगैरे मतदान मागते तर त्यांना कशासाठी मतदान करायचं हे जनता विचारेल अशा पद्धतीचं आज वातावरण आहे आणि मुद्देचा जो आहे आम्ही जनतेचे मुद्दे घेऊन जनतेमध्ये जाऊ हो मुंबईचे काँग्रेस के साथ मे चलेंगे आज आपको है जो माहोल आहे के प्रति और महाविकास आघाडीचे प्रति जो माहोल आहे भंडारा गोंदिया जिल्हा लोकसभा क्षेत्र में हमारे नाना काका जी के नेतृत्व में हम ये लड़ाई लड़ने जा रहे हैं और आज के डेट में आपको बता रहा हूँ कि भरगोश मदद पे आज अपन चुन के आ गए हैं यहाँ पे भंडारा गोंदिया जिले में और यही लहर पूरे देश में जाएंगी महाराष्ट्र में जाएंगी और यहाँ पे बीजेपी की सरकार संपूर्ण नष्ट होंगी यहाँ से और इन्हें की सरकार यहाँ पे स्थापन होंगी किस मुद्दे को लेकर आप आगे जाने वाले जी हमारे खड़गे जी ने और राहुल गांधी जी ने एजेंडा दिया है 25 वचन है उसके माध्यम से हम आए निवक को सामने ही जाएंगे न्यूज रिपोर्टर चेतन समृत आज चौबीस तोंदिया नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन तसेच आज चोवीस तास ची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा